रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. मुळव्याधाचा कोंब जर बाहेर येत असेल, रक्ती मुळव्याध असेल किंवा खाज होत असेल, लक्षात ठेवा, त्या भागाची पूर्णपणे खाज होत असेल तर असा कोंब पूर्णपणे नाहीसा करण्यासाठी किंवा मुळव्याध पूर्णपणे नाहीसं करण्यासाठी हा जो मी सांगतोय उपाय पुढे, अगोदर त्या कोंबाला लावायचं काय, उत्पन्न का होतं ते मी सांगतो. मुळव्याध हे प्रत्येकाला आहेच, फक्त शरीराची इम्युनो पॉवर आपल्या कमी झाली किंवा ज्याच्या शरीराची इम्युनो पॉवर कमी असेल त्या ठिकाणी हे कोंब उद्भवतात. प्रथम जर वगैरे उम येतात. जर येणे हे प्रारंभिक लक्षण आहे, लक्षात ठेवा. गुदद्वाराची खाज होणं हे प्रारंभिक लक्षण आहे आणि त्याच्यावरच आपण दुर्लक्ष करत गेल्यामुळं हळूहळू मग असं.